MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
vanchitला मोठा धक्का बसलाय. उच्च न्यायालयानं याचिका देखील फेटाळलेल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला टक्कर देण्यासाठी vanchitकडून अभिजित राठोड यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामागचं गणित बंजारा समाजाचे मते मिळवण्याचे होते. मात्र महाविकास आघाडीत समावेश गणित फिसकटल्यानंतर आता vanchit bahujan aghadiनं राज्यभरातील लोकसभा मतदारसंघात आपले उमेदवार जाहीर केले आहेत. vanchitने यवतमाळ वाशिम मतदारसंघातून लोकसभा सुभाष पवार यांना उमेदवारी म्हणून घोषित केली होती. ही उमेदवारी बदलून अभिजित राठोड यांना उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं. त्यांचाही उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला आहे. याच निर्णयाबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला टक्कर देण्यासाठी राठोड यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामागचं गणित बंजारा मत मिळवण्याचे होते. मात्र राठोड यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानं vanchitला आता मोठा धक्का बसलाय. vanchitनं या निर्णयाविरोधात थेट नागपूर उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आता उच्च न्यायालयानं देखील त्यांची याचिका फेटाळली आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिम मतदारसंघात vanchitचा उमेदवार नसेल काय अशी साशंकता निर्माण झाली आहे. prakash Ambedkar यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून ते आतापर्यंत अनेक आश्चर्यकारक निर्णय घेताना महाविकास आघाडीसह महायुतीची कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे यवतमाळ वाशिम मतदारसंघात आंबेडकर काय नवा डाव टाकतात, vanchit कोणाला पाठिंबा देण्याची भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघातील उमेदवार vanchitनं ऐनवेळी बदलला. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी vanchitकडून अभिजित राठोड यांनी उमेदवारी जाहीर झाली. मात्र यानंतर उमेदवारी अर्जाची छाननी करताना त्यामध्ये त्रुटी राहिल्यानं तो अर्ज अवैध ठरवण्यात आला. त्यामुळे यवतमाळ मतदारसंघात आता उमेदवारी vanchitचा नसणार आहेत. वाशिम यवतमाळमध्ये महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीकडून मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख हे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. ही लढत महाविकास आघाडीसह महायुतीकडून प्रतिष्ठेची करण्यात आलेली आहेत. नेमकं या ठिकाणी विजय कुणाचा होतो हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. याबरोबरच vanchitची भूमिका काय असेल हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. अधिक राजकीय बातम्यांसाठी MH बिंदासला सबस्क्राईब करायला आणि बातमी शेअर करायला विसरू नका.